किती मोठी हो पुण्याई, सरांचे बाबा आणि आई त्यांची किती मोठी हो पुण्याई, आणि म्हणूनच त्यांच्या पोटी असे नररत्न जन्मा येई, म्हणूनच त्यांच्या पोटी असे नररत्न जन्मा येई. मित्रांनो, आमची शाळा म्हणजे सर्वसामान्याची शाळा आहे. खेड्यापाड्यातल्या मोलमजुरापासून शेतकऱ्यांची शाळा आहे. कुणी यावं, गांधी विद्यालयात ऍडमिशन घ्यावं. ज्यांच्या घरी आजही एकही मुलगा कधी पिढी शिकला नाही त्यांनी येऊन आमच्या शाळेत शिकावं आणि मोठे अधिकारी ठळक उदाहरण म्हणजे जाधव हे आपले डॉक्टर नाईक सर असे मोठे इंजिनियर हे मोठे मोठे झाले. म्हणून अंधाऱ्या झोपडीत तुम्ही लाविल्या ज्ञानाच्या हो ज्योती, अंधाऱ्या झोपडीत तुम्ही लाविल्या ज्ञानाच्या हो ज्योती, आणि तुमच्या साऱ्या जीवनाची हीच खरी हो श्रीमंती, तुमच्या साऱ्या जीवनाची हीच खरी हो श्रीमंती. जाधव सर म्हणजे म्हणजे माणसात देव पाहणारे, देवात ते मंदिर त्यांना लय मंदिराचा फारच कंटाळा आहे. म्हणून दगड धोंड्यात नसून, दगड धोंड्यात नसून त्यांना माणसात देव दिसे, दगड धोंड्यात नसून त्यांना माणसात देव दिसे. आणि संत गाडगे बाबाचा नक्कीच त्यांच्यामध्ये गुण असे, संत गाडगे बाबाचा नक्कीच त्यांच्यामध्ये गुण असे. भाऊ आणि हे कुटुंब आजकाल पहा, हम दो हमारे दो हे विश्वची माझे घर म्हणणारे लोक भरपूर आहेत. पण हे माणूस कसा आहे, भाऊ बहीण कुटुंब सारे ते चालवतात सर्व. आता त्या झरीच्या माणसा मामान सांगितलं ना, भाऊ बहीण कुटुंब सारे ते चालवतात सर्व, पण त्यांच्या अंगी कधीही त्याचा दिसत नाही गर्व. त्यांच्या अंगी कधी मीच चालवतो, मीच माझ्या बहिणीला घेतो, मीच हे, कधीही त्यांच्या अंगी गर्व दिसत नाही. मित्रांनो, देव धर्म अंधश्रद्धा, त्यांच्या समोरच बालाजीचं मंदिर आहे, पण आणखी एकदाही गेले नसते त्या बालाजीला. मी जर असतो तर रोज 1 लाख रुपये मागितले असते त्या देवाला, कारण बालाजी म्हणजे पैशाचा देव आहे. पण देव धर्म अंधश्रद्धा यापासून ते कोसो आहेत दूर. गरजूवंतांना मदत करणे यातच त्यांचे पंढरपूर, गरजूवंतांना मदत करणे यातच त्यांचे पंढरपूर. आता तुम्ही घरी जाऊन पाहिला तर आताच एकदा सांगितलं सरांनी, घरी जाऊन अहो आजकाल या कलियुगात जावयाचं सासरवाडी तेवढं आहे आदरातिथ्य होणार नाही, एवढं आदरातिथ्य जाधव सरांच्या घरी होत आहे. ऐकलं का? अतिथी देव भव आहे भारतीय संस्कृतीचा ठेवा, अतिथी देव भव आहे भारतीय संस्कृतीचा ठेवा. जो त्यांच्या घरी जाईल त्यांनी त्याचा अनुभव घ्यावा, जो त्यांच्या घरी जाईल त्यांनी त्यांचा अनुभव घ्यावा. आणि म्हणूनच रामसीतेची ही जोडी ही जोडी कशी आहे? राम सीतेची ही जोडी, दोन्ही मुलं लवकुश. राम सीतेची ही जोडी, दोन्ही मुलं लवकुश. अशा अशा स्वर्गासारख्या घरात नित्य राहील लक्ष्मीचा वास. अशा स्वर्गासारख्या घरात नित्य राहील लक्ष्मीचा वास. आणि सगळे सोयरे मित्र परिवाराचे, अहो सगळे सोयरे मित्र परिवाराचे नाते जपण्याचा छंद. आता सगळ्यांनी सांगितलं कसे नाते जपतात ते. सगळे सोयरे मित्र परिवाराचे नाते जपण्याचा छंद आणि सकलाच्या कामासाठी उभा जसा पांडुरंग, सकलाच्या कामासाठी उभा जसा पांडुरंग. आता शेवटचं कडवं ते तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे बरं का. तुम्ही ईश्वराला नमन करा, ईश्वराला हो प्रार्थना, सरांना दीर्घायुष्य द्यावे. ईश्वराला हो प्रार्थना, सरांना दीर्घायुष्य द्यावे. आणि त्याच्या शतक सोहळ्यासाठी, त्यांच्या शतक सोहळ्यासाठी आपण सर्वांनी हो यावे. त्यांच्या शतक सोहळ्यासाठी आपण सर्वांनी हो यावे. त्यांच्या शतक सोहळ्यासाठी आपण.